नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे, स्वरसाज मेलडीज ऑर्केस्ट्रा. आम्ही आज आलो आहे अंत्री मलकापूर येथे, जे तालुका बाळापूर, जिल्हा अकोला या एरियामध्ये इथे निंबाफाट्याच्या जवळ आहे. तसं बढिया आहे, वेडिंग रिसॉर्ट आहे, आपण बघू शकता. राधाकृष्ण वेडिंग रिसॉर्ट, अंत्री मलकापूर येथे आज लग्नाच्या कार्यक्रमानिमित्त ऑर्केस्ट्रासाठी आम्ही आलो आहोत. आमची टीम आज इथे तायडे परिवाराने आमंत्रित केलं आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. इथं पर्यटन स्थळ आहे, स्वयंभू महादेव मंदिर आहे, सुंदर सरोवर आहे पाठीमागे. स्वरसाज मेलडीज ऑर्केस्ट्रा आज इथे आम्ही सादर करणार आहे. सुंदर असं हे रिसॉर्ट आहे मित्रांनो, आपण बघू शकता. आज तायडे परिवार आणि दांदळी परिवार यांचा विवाह सोहळा संपन्न होणार आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही आज इथे आमची <clears throat> orchestra team सादर करणार आहे. छानसा हा सभामंडप.
आन मिलो सजना, सजना रे, आन मिलो सजना, अखियों से ना आए निंदिया, अखियों से ना आए निंदिया, सोना पड़ा अंगना, अंगना, सोना पड़ा अंगना, अंगना रे, आन मिलो.
तर हे स्वयंभू महादेव मंदिर पर्यटन स्थळ, हे रिसॉर्ट आहे मित्रांनो, अंत्री मलकापूर येथील. खूप बढिया असं पर्यटन स्थळ आहे. इथे रेन डान्स आहे.
मित्रांनो, बघू शकता आपण हे स्वयंभूमहादेव मंदिर अंत्री मलकापूर येथील सुंदरसं पर्यटन स्थळ आपण बघू शकता.
काय कट होते, फोन कट होते.
डायरेक्ट फोन कट करायचा.
इथे मित्रांनो, या रिसॉर्टमध्ये वेडिंग रिसॉर्ट आहे, हॉटेल आहे आणि मुलांना खेळण्याकरता असं छानसं रम्य ठिकाण आहे. आपण नक्कीच इथे भेट देऊ शकता. आपण मित्रांनो आता महादेवाच्या मंदिरात जाऊया. जय शंभो, जय शिवशंभो, जय भोलेनाथ.